तात्या, इथे गणपती बसणार आहे. आपण धूप लावूया आणि अत्तराचं पाणी शिंपडूया.
अरे म्हणजे काय, हे समजा करायच पाहिजे. अगं 10 दिवस बसणार आहेत बाप्पा तिथं, त्यांना कसं प्रसन्न वाटला पाहिजे, आहे की नाही?
तात्या, आपण बाप्पाच्या मागे कुठला कपडा लावूयात?
<laughs> हे आधीराजला विचारायचं, हे ही जबाबदारी त्याची असते, आपण मध्ये बोलत नाही. काय
या राजा, एवढ्या साड्या काढून ठेवल्यात मी, यातल्या कोणत्या साड्या लागणार आहे तुला सजावटीला?
काय ग, याची काय बी गरज नाही, परत ठेवत्या. मला ज्या पाहिजेत ना त्या आधीच काढून ठेवल्यात.
आता हे मला आधीच नाही का सांगायचं? तू बिन काय?
या चहा घ्या. गार ढोल व्हायच्या पिऊन सोडा मग तुम्ही.
हो काय आहे हा? अहो आता चहा प्यायला का तुम्ही? तो पहिला का पासून विसरला बी नाही. तुमचं काय चाललंय हे?
अगं कसं असते, अशा धावपळीच्या टायमाला कामाला जोर येण्यासाठी चहा महत्वाचं असते.
हेच म्हणते मी, नुसताच जोर येतोय, काम काहीच होत नाही तुमच्याकडनं.
हे काय आता उरलेले कामं काय तेच बघायला चाललो मी आता, म्हणजे काय बाबा.
अम्मा, ह्यांच्यावर नजर ठेवणं एवढंच माझं काम आहे या घरात.
अच्छा, हा कपडा लावणार आहेस बाप्पाच्या मागे?
वय.
आधीराज, आज कसला देखावा करणार आहेस?
देखावा तयार झाल्यावर बघायला मिळेलच की तुम्हाला. त्यावर इथं कोणी बी थांबायचं नाही, बाहेर जा.
असं कसं? आम्ही सगळे बाहेर गेलो तर इथली सगळी कामं कोण करणार?
ते पण बरोबर आहे.
आधीराज, कात्री आणली आहे. सेलोटेप राहिली. काही मदत लागली तर सांगा, मी आहे. नाहीतर थांब, मी आतच येते.
अजिबात नाही, आरास पूर्ण झाल्याशिवाय बघायला मिळणार नाही.
आधीराज, तुझं दरवर्षीच हे अगोदर स्वतःच्या हाताने आरास करतो आणि मग गणपती बसवतो.
आणि ती आरास पूर्ण होईपर्यंत कुणालाच बघू देणार नाही, हे मी दरवर्षीच आहे.
एवढा समजा माहित आहे ना तुम्हाला, मग सांगा की यांना.
ऐका हो.
वहिनी मॅडम, हो वहिनी मॅडम, अहो काय झाली का नाही तयारी? केव्हा बसवायचा गणपती?
तुमच्याशिवाय गणपती कसा बसवणार आधीराज? पण त्याची अजून आरासच करून झालेली नाही.
औंधा काय आरास करतोय काय बोलला का?
नाही ना, काही सांगितलं नाहीये.
अहो तुम्हाला सांगतो, मागच्या वेळी त्यानं बैलगाडी बनवली होती. आगा गा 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 गा, बैल तर अशी शेम टू शेम बनवली होती, आत्ता उदरटात काय असं वाटत होतं.
अरे मग पोरगा करायचा आहे तो, लय भारी कलाकार तो, एकदम अशी जिवंत आरास करत असतो तो. <laughs> त्याच्या मागच्या वर्षी त्यांनी अशी शेताचा सीन दाखवला होता. मी आणि विमल आम्ही शेतात काम करतोय असं दाखवलं.
अहो मग पोरगा कोणाचा आहे? हा, पण राजदाची आरास म्हणजे विषय हार्डच असतोय. अख्खं गाव बघायला उठते गाव.
एवढा वेळ लागलाय म्हणजे गावच बनवत असेल. हा.
अरे देवा, अख्खं गाव जर दाखवलं असेल त्यांनी तर ते संत्या आणि लवली हुंदडताना दाखवणारच तो.
अहो, काय तात्या,
तुम्ही प्लीज हा विषय बंद करा. एकतर मी खूप एक्सायटेड आहे आरास बघायला, त्यात जर तुम्ही असंच बोलत राहिलात ना तर मी सरळ जाऊन आत बघी ना.
अजिबात नाही, थोडं थांबा की जरा.
काय होतंय मला? इतकी अस्वस्थता का वाटतेय? असं का वाटतंय की काहीतरी अघटित येऊन कोसळणार आहे माझ्यावर? हे माझ्या मनाचे खेळ आहेत की खरंच माझ्या आसपास काहीतरी घडतंय?
मॅडम, राजा डेकोरेशन पूर्ण झाल्याशिवाय कधीच कोणाला दाखवत नाही.
मला आरस बघायची ना. ते आणखीन काही मदत हवी का असं विचारायला आले होते.
एकच मदत करा.
काय सांग ना, आत येऊ?
बाहेर बाहेर जाऊन थांबा.
हा. आधीराज प्लीज ना, प्लीज.
नित्या मॅडम प्लीज ना, प्लीज बाहेर जा.
मला असं का वाटतं की 25 वर्षांपूर्वीचा काळ परत येतोय? खरंच खरंच तो वाईट काळ परत येतोय का? नाही, कसं शक्य?
हो मॅडम, अहो नका उगाच चकरा मारू. सजावट पूर्ण झाल्याशिवाय दाखवणार नाही ते कोणाला.
हे आला, काय झालं वाटतं?
होय, अशी आरास केली आहे ना की समजे बघत राहतील.
तू बघू दिलंस तर ना. चल बाजूला.
हो, थांबा थांबा थांबा. बाप्पाची आरास आहे ना, पहिला मान बाप्पाचा.
अरे मग कशाची वाट बघायलास? चला बाप्पाला विराजमान करू. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
बाप्पा, माझे आई बाबा तुझं एवढं कौतुक करायले. स्वतःच्या हातानं मूर्ती बी बनवली, मोदकाचा नैवेद्य दावतील, दुर्वा वाहतील, आरती करतील. आणि मी बी बघ, तुझ्या आवडीच्या फुलांचा हार बनवलाय मी तुझ्यासाठी. आज देवळात येऊन तुला हार घालणार आहे मी. पण तू आमचं कधी ऐकणार? आज एकटी आले, पण लवकरच माझ्या आई बाबांसोबत तुझ्या दर्शनाला येईन. बाप्पा, तुझा आशीर्वाद असू दे. माझ्या बाबाच्या प्रेमाची सावली मला मिळू दे. माझ्या बाबाचा प्रेमाचा हात कायम माझ्या डोक्यावर असू दे. बस एवढीच इच्छा आहे माझी. बाबा, तुझं कोण ग बाबा? अगं लई दिवस झाले अण्णा इथं नाहीत ना. मुंबईच्या रेस्ट हाऊसवर बदली झाली आहे त्यांची. ते इथं लवकर येऊ दे हे सांगत होते मी बापाला. आणि काय ग, तुला कशाला हवेत नको त्या चौकशा? तर बघावं तिथं ना खूपसत असते.
ही तर अण्णांना अण्णाच म्हणते ना, मग बाबा का म्हणले असं? काहीतरी बंगाल हाय हिचं. ते एकदा गावलं ना मालकीनबाईच्या पुढ्यातच उभं करतील, मग चांगलं थोबाडच फोडतील त्याचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
मॅडम हे धरा, अहो आज तुमचा मान आहे, तुम्ही बाप्पाचं स्वागत करा. घ्या पायावर. हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
आला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता जवळ मी दाखवत नाही तवर मूर्ती आणि आरास कुणाला बी बघायला मिळणार नाही.
ए राजदा, अरे एवढा काय सस्पेन्स आहे?
अरे बघशीलच की संत्या, जरा धीर धर की.
विमल, नाही ह्या टायमाला काय आरास केली असेल तुला माहित आहे का?
अहो तुम्हाला काय सांगू, मला कसं माहित असेल?
राजदार होतंय का नाही?
वय वय झालं झालं. तर मंडळी, ह्या वर्षी जाधवांच्या घरचा बाप्पा मी आणि नित्या मॅडम आम्ही दोघांनी मिळून बनवला आहे. आपण आरास मात्र मी एकट्यानेच बनवली बरं का. जणू बाप्पानेच माझ्या डोळ्यासमोर ती उभी केली आणि मी जशीच्या तशी ती तयार केली. आजपर्यंत जी सर्वात वेगळी आरास केली आहे यावर्षी.
आधीराज, आम्ही सगळे खूप एक्साइटेड आहोत, दाखव ना लवकर.
<laughs> मंडळी तयार का समजे?
बरोबर.
हे कसं शक्य आहे? शिर्के पाटलांचा वाडा बनवला आदिराजने, जो 25 वर्षांपूर्वी नष्ट झालाय. तो वाडा त्याला कसं माहीत? म्हणजे म्हणजे गौरीचा जयदीप परत आलाय? म्हणजे अधिराजच जयदीप आहे?
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मंगल मूर्ती.
मालकीनबाई, मालकीनबाई, अहो मालकीनबाई, आता बरं वाटतंय का तुम्हाला?
काय हो शालिनी मॅम, एवढा कसला धक्का बसला तुम्हाला? डायरेक्ट खाली पडला.
कसलं तरी भ्याव वाटलं असते त्यांना, होय ना हो?
ही आरास कशी वाटली तुम्हाला?
ही आरास का करावीशी वाटली तुला?
मी वेगळीच आरास करायची ठरवली होती, पण हे घडलं माझ्या हातनं. पण ही ओळख आत्ताची नाही,
मागच्या जन्मातली असंच ना? म्हणजे तुला आठवतंय ना सगळं?
वय.